महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिव छत्रपती हिंदुस्थानचे कुलस्वामीने शिवशाहू फुले आंबेडकरी विचारांच्या तत्वावर चालणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा रायगड जिल्ह्याचा प्रवक्ता म्हणून मी आपल्या सर्व पत्रकारांचं मनपूर्वक या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो तातडीने घाईघाईने पत्रकार परिषद घेण्याचं नियोजन असं आहे की काल शिंदे गटाच्या एका कार्यकर्त्याने त्यांची भूमिका पक्षाची त्या ठिकाणी दे मांडली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील भूमिका जनतेपर्यंत द्यावी आपल्या माध्यमातून या दृष्टिकोनातून आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमात अनेक वेळा तुमच्या समोर मी बोललेलो आहे परंतु काही विषय वारंवार वारंवार तेच तेच विषय चर्चेला येतात खऱ्या अर्थाने त्यांना उत्तर देऊन करण्याची माझ्याही मनामध्ये इच्छा नाही परंतु नाही काही खोट्या गोष्टी लोकांच्या पुढे जात आहेत त्या स्पष्ट करागत स्वच्छ करागत नक्की काय राजकारण चाललंय याची कल्पना आपल्या माध्यमातून कर्जत खालापूर मतदारसंघातील जनतेला यावी या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही पक्षाचा त्याग करून सगळी मंडळी अपक्ष उमेदवार सुधाकर शेठ घारे यांच्या त्या ते ठिकाणी प्रामाणिकपणाने काम मला या ठिकाणी हेही सांगता येईल की निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महेंद्र थोरवे हे आमदार झालेत आम्ही हारलोय हे देखील अनेक वेळा पत्रकारांच्या समोर आम्ही स्पष्टपणाने मांडले निश्चित पद्धतीने ते विजयी झाले परंतु ते विजय कसे झाले हे विसरत आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महेंद्र थोरुणा सांगतो की केवळ तटकरे साहेबांच्या आशीर्वादामुळेच तुम्ही आमदार झालेले आहेत हे तुम्हीही विसरू नका आणि तुमचे कार्यकर्त्यांनी विसरू नका तर तटकरे साहेबांच्या मनामध्ये काय काळविर असत तुमच्या विरोधामध्ये काय राजकारण करण्याची त्यांच्यामध्ये जर इच्छा असती तर तटकरे साहेबांनी पक्षाचा हे बी फॉर्म घाऱ्यांना देऊ शकले असते परंतु तटकरे साहेबांनी त्या ठिकाणी राज्यातल्या युतीचा युती धर्म त्या ठिकाणी पाळला आणि सुधाकर घाऱ्यांना शेवटपर्यंत उमेदवारी दिली नाही आणि मग नाही लतानी सुधाकर घरे अपक्ष लढले आणि मग अपक्ष लढल्यानंतर त्या निवडणुकीचा निकाल कसा लागला हे सगळ्यांना ज्ञात आहे त्या निवडणुकीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये सुधाकर घारेना एक नंबरची मतं पडली होती हे मतदानाच्या निकालामध्ये सगळ्यांना माहीत घारेंना त्यावेळी अपक्ष म्हणून पराभूत करण्यासाठी विरोधकांनी आखलेली रणनीती कदाचित त्यावेळी त्यांची यशस्वी झाली असं म्हणता येईल तर त्या ठिकाणी सुधाकर घारे नावाच्या दोन व्यक्ती त्यांनी उभ्या केल्या मग त्या दोन व्यक्तींना पडलेली मतं या सगळ्याचा सारांश टोठल केल्यानंतर निश्चित पद्धतीने सुधाकर गारे हे आज या तारखेला या क्षणाला आमदार म्हणून असते परंतु दुर्दैवाने ती गोष्ट आमच्यासाठी दुर्दैवाने पराभव झाला आणि सुदैवाने ते जिंकले जिंकल्यानंतर पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्या आदरणीय नेते तटकरे साहेबांच्यावर वाटेल तसे आरोप करण्यास त्यांनी सुरू मी प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळेला यांच्या यांच्या सभा झाल्या यांचे प्रवेशाचे कार्यक्रम झाले विविध प्रकारचे सोहळे झाले त्याच्यामध्ये कुठला नेता असा बोलला नाही की आम्ही या पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी करणार नाही हे सातत्याने बोलल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील एक पक्ष आहे आणि मग या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका जर लढत असतात त्यांना जर का आपण निवडून आणू शकलो नाही तर उद्याच्या काळामध्ये आपल्याला राजकारण कसं करावं असा देखील आम्हाला प्रश्न पडतो त्यामुळे आम्ही सातत्याने आमच्या नेतृत्वाकडून मार्गदर्शन घेत असतो मागच्या आठवड्यामध्ये प्रांताध्यक्ष आमचे नेते आदरणीय तटकरे साहेबांनी खालापूर इथे एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये कार्यकर्त्यांना स्पष्टपणाने सूचना केल्या या ठिकाणी तुम्हाला ज्या पद्धतीने वरून जे निर्णय येतील वरून जे आदेश येतील त्या पद्धतीने निवडणुकांना सामोरं जायचं परंतु वारंवार या ठिकाणी आम्ही जे बघतोय की महेंद्र थोरवे असतील मंत्री भरत गोगावले असतील तुमचे महेंद्र दळवे असतील त्यांच्या स्टेटमेंट जेव्हा आम्ही बघतो त्यावेळी त्यांची भूमिका स्पष्टपणे ते मांडत असतात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये सोबत घेणार आम्ही मात्र या ठिकाणी महायुतीला मानतो महायुतीतला घटक पक्ष मूळ जो मोठा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष हा भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये आजच्या क्षणापर्यंत एक अक्षर बोलला नाही ना आमच्या पक्षाकडून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कुठली भूमिका परंतु निवडणुका जशा जशा जवळ येत आहे ही कार्यकर्त्यांची निवडणुकी नेत्यांच्या निवडणुका झाल्या नेत्यांच्या निवडणुकांच्या मध्ये युत्या आघाड्या झाल्या मग कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये देखील ते व्हावेत या भावनेतून आम्ही लोक सातत्याने मग आमचे जिल्हाध्यक्ष सुधाकर शेट घरे असतील हे सातत्याने भारतीय जनता पक्षाबरोबरही बोलत आहेत आर पी बरोबरही बोलत आहेत आणि मग असं हे झाल्यानंतर काला कालबाह्य काही कार्यक्रम जवळ येतो असं वाटल्यानंतर निश्चित पद्धतीने या तालुक्यातल्या ज्या पक्षांना या तालुक्याचा विकास हवा आहे या, या तालुक्यातल्या ज्या पक्षांना हा तालुका खड्डेमुक्त हवा आहे ज्या पक्षांना या तालुक्यामध्ये डांबर खाणाऱ्या रहा, पुढाऱ्यांना राजकारणापासून बाजूला ठेवायचंय आहे ज्या पक्षांना या कर्जत तालुक्यामध्ये जनतेसाठी आलेल्या विविध योजना स्वतःच्या घरापर्यंत नेणाऱ्यांना जर बाजूला ठेवायचं आहे अशा समविचारी पक्षांनी एकत्र यावं अशा पद्धतीचं आव्हान आमच्या जिल्हाध्यक्ष आणि आमचे नेते सुधाकर घरे यांनी लोकांना त्या धर्तीवर काही मंडळी आमच्यासोबत बरोबर काही संवाद साधताय आणि मग अशा पद्धतीने संवाद साधायला सुरुवात झाल्यावर त्या ठिकाणी जर हे लोक बोब मारत असतील तर मला त्यांना अजूनही सांगायचंय की तुम्ही अजून तुम्ही सावरा तटकरे साहेबांच्या वरचं बोलणं थांबवा अरे कुठे तटकरे साहेब आणि कुठे तुम्ही बोलणार आहे तुमचा अवघात काय तुझा पगार किती तुम्ही बोलताय किती कुणावर बोलता काय याच्या याचं भान ठेवणार हे लोक नाही माझं प्रामुख्याने सांगण्या ह्या बोलणाऱ्या सर्वांना आणि महेंद्र थोरवेना देखील की थोरवे केवळ तटकरे साहेबांच्या आशीर्वादामुळेच तुम्ही या मतदारसंघाचे आमदार झालेले आहात जर तटकरे साहेबांनी थोडासा जरी विचार अविचार डोक्यात आणून जर विचार केला के असता आणि एबी फॉर्म जर सुधाकर घराना मिळाला असता तर कित्येक हजार मतांनी तुम्ही ही निवडणूक हरले असते हे ह्या मतदारसंघातलं वास्तव आहे मतदारसंघामध्ये तुम्ही निवडून आल्यानंतर किती लोकांनी आनंद साजरा केला हा <laughs> देखील संशोधनाचा विषय माझं म्हणणं असं आहे की आम्हाला तुमच्याबद्दल कधीही बोलायची <laughs> इच्छा नसते मनामध्ये नसतं परंतु तुम्ही वारंवार तु तु जर का तटकरे साहेबांच्यावर बोलणार असाल तर तुम्हाला त्याच पद्धतीने उत्तर देण्याची भाषा आमच्याज आहे आता त्याने विविध प्रकारचे पोपट पाडले महेंद्र थोडी बरेच पोपट त्याच्यातले काही पोपट लागले करायला या पोपट पंचीला काही अर्थ नाही मित्रांनो आमची प्रामाणिक धारणा महायुतीसोबत काम करण्याची आज आहे काल होती आणि उद्याही राहील परंतु या ठिकाणी जर मुजोरपणाने जर राष्ट्रवादीला संपवण्याची भाषा कोण करत असेल तर त्याच शब्दामध्ये उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील आपल्या विचारांशी परिपक्व होणाऱ्या आपल्या विचारांशी समर्थ होणाऱ्या ज्या ज्या पक्षाचे लोक आहेत त्या त्या, त्या पक्षांना आम्ही एकत्र आणून या ठिकाणी निवडणूक लढण्याचा मनोदेघे तुम्ही कालचं त्यांचं म्हणणं त्या बाईटमध्ये ऐकलास जर ह्या महायुतीच्या गोष्टी करता तर त्यांच्या बाईटची शेवट करताना त्या ऐकलं आम्ही शेतकरी कामगार पक्षाला घेऊ आम्ही काँग्रेस आहेला घेऊ आम्ही आम्ही जे काही इतर पक्ष आहेत उद्धव साहेबांची शिवसेना तर मी सगळीच घेईन असं महेंद्र थोरे म्हणाले पण तुम्हाला उद्धव साहेबांची सेना चालणार तुम्हाला काँग्रेस पक्ष चालणार तुम्हाला शेतकरी कामगार पक्ष चालणार आम्हाला आमच्या सोबत येणारा मित्र आम्ही का नाही चालून घ्यायचा का आम्हाला आमच्या कर्जत तालुक्यातल्या विविध भागातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पंचायत समितीमध्ये बसवायचं आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला जिल्हा परिषदेमध्ये पाठवायचा आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला नगर परिषदेमध्ये बसवायचा आहे ज्याच्या निवडणुकीसाठी आम्हाला ज्या ज्या तरजोडी कराव्या लागतील आमचा कार्यकर्ता मोठ्या होण्यासाठी ज्या ज्या तडजोडी कराव्या लागतील त्या त्या तरजोडी आम्ही करणार आहोत परंतु या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आणखीन एक शब्द प्रामुख्याने आपल्या माध्यमातून जनतेला देतो जर उद्याच्या काळखंडामध्ये आमच्या पक्षाचे नेते आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी जर आम्हाला काय निरोप दिला तर आम्ही त्यांचाही शब्द खाली पडून देणार नाही ना, त्यांचा शब्द शिरसावंत मानून पुढील काळातल्या राजकारणामध्ये आम्ही सामोरं जाणार आहोत त्यामुळे मला एकच गोष्ट सांगायची आहे की दुर्दैवाने परत एकदा आठवण करून देतो की अरे तटकरे साहेबांच्या आशीर्वादाने झालेले तुम्ही आमदार तटकरे साहेबांनी तुम्ही कुठे गेले असते थोडक्यात पडता पडता वाचले तुम्ही जनतेचं काम करा आणि मन मिळवा तुम्ही रोज दंड ठोपटणार आणि मग किती जण एकत्र या आम्ही बघू अरे तुम्हाला जर का काँग्रेस चालणार असेल तुम्हाला जर का अन्य काही विचार म्हणजे महाविकास आघाडीतले पक्ष चालणार असतील तर आम्ही देखील ते चालून घेऊ याच्यासाठी आम्हाला पक्षाची परवानगी घ्यावी लागेल आम्ही पक्षाच्या मान्य नेत्यांच्या बरोबर ही गोष्ट मांडू या मतदारसंघामध्ये ही वस्तुस्थिती आहे या पद्धतीने या ठिकाणी पक्षाला हिनवलं जातं या पद्धतीने या ठिकाणी पक्षाला कसा नामधरम करता येईल याच्यासाठी प्रयत्न केले जातात तुमचा आपला सर्वांचा पक्ष टिकण्याच्या दृष्टिकोनातून साहेब आम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतील अशा पद्धतीची yeah. परवानगी देखील आम्ही पक्षाकडे घेऊ आणि मला खात्री आहे की आमचं म्हणणं ऐकल्यावर पक्ष देखील आमच्या विचारांचा त्या ठिकाणी विचार सहानुभूती करेल आणि मग भविष्य काळामध्ये या गोष्टी करण्यासाठी आम्हाला पक्षाकडून परवानगी मिळू शकते अन्यथा पक्ष आम्हाला या सगळ्या गोष्टीपासून थांबून मायुतीमध्ये लढा असाही आदेश देऊ शकतो पक्ष जो आदेश आम्हाला देईल तो शिरसामध्ये मांडून आम्ही सगळे मंडळी काम करणार आहोत या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कर्जत खालापूरच्या जनतेला या ठिकाणी माहीत पडला पाहिजे आणि कर्जत खालापूरच्या या मतदारसंघामधल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी सांगायला मागतो की तुमचा माझा आपला सर्वांचा नेता सुधाकर घारे हा आमदार होण्यापासून वाचलाय थोडक्यात त्याचा पराभव झालाय तो पराभव तुमचा माझा सर्वसामान्यांचा पराभव आहे हा सर्वसामान्य कष्टकऱ्यांचा पराभव आहे हा सर्वसामान्य वारकऱ्यांचा धारकऱ्यांचा हा सर्वसामान्य गोरगरिबांचा पराभव आहे आणि या पराभवाचं च उट्ट काढण्यासाठी सुधाकर घारे जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सगळेजण त्यांचं पाठबळ देतील अशा पद्धतीची आग्रही विनंती पत्रकार परिषद निमित्तानं मी करतो आणि आपल्याला काय प्रश्न विचार असतील तर आपण विचारू शकतो